आंतरराष्ट्रीय रोटरी डिस्ट्रिक्ट 3132च्या प्रांतपाल रोटेरियन स्वाती हेरकल यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर रोटरी परिवार समूह कॉप्सच्या वतीने विद्यार्थ्यांमधील वाचनाची गोडी वाढावी म्हणून अत्यंत महत्त्वाकांक्षी असा परिवर्तन प्रकल्प विद्या अंतर्गत रोटरी की पाठशाला हा कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये 1000 शाळांना ग्रंथालय भेट दिली जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर रोटरी परिवाराकडून सोलापूर शहर व परिसरातील तब्बल 200 शाळांना ग्रंथालय भेट देण्यात आले, ज्यामध्ये प्रत्येक शाळेत एक मजबूत असे लोखंडी कपाट व त्यामध्ये अत्यंत वाचनीय अशा व वाचनाची गोडी वाढवणाऱ्या पुस्तकांचा संच देण्यात आला. यासाठी कालिका स्टील, जालनाचा CSR निधी आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे सहकार्य लाभले. हा भव्य वितरणाचा कार्यक्रम 16 मार्च 2024 रोजी दुपारी 4 वाजता चंद्रभागाबाई येलगुलवार प्रशाला, विकासनगर, सोलापूरच्या प्रांगणात संपन्न झाला. प्रांतपाल रोटे स्वाती हेरकल प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होत्या. याशिवाय प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध उद्योजक राम रेड्डी व ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश येलगुलवार सर उपस्थित होते. सर्व शाळांचे मुख्याध्यापक व त्यांचे प्रतिनिधी, रोटरी परिवारात समूहातील सर्व सदस्य देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना स्वाती हेरकर यांनी डिजिटल माध्यमांचा अतिवापर करून पुस्तकांची आणि वाचनाची गोडी लागणे आवश्यक आहे हे नमूद केले. याप्रसंगी बोलताना स्वाती हेरकल यांनी डिजिटल माध्यमांचा अतिवापर कमी करून पुस्तकांची आणि वाचनाची गोडी लागणे आवश्यक आहे हे नमूद केले. शिवाय रोटरीच्या विविध समाज उपयोगी कार्याची माहिती सर्वांना दिली. रोटरीसारखी प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या संस्थेने कंपन्यांच्या CSRचा मोठ्या प्रमाणात वापर करावा, असे प्रमुख पाहुणे राम रेड्डी यांनी सांगितले. अतिथींचे स्वागत सोलापूर रोटरी समूहाच्या अध्यक्षा रोटेरियन ज्योती चिडगुपकर यांनी केले व प्रस्तावना रोटरीचे माजी अध्यक्ष रोटेरियन जयेश पटेल यांनी केले. आभार सचिव रोटे माऊली झांबरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटेरियन अविनाश मठपती यांनी केले. याप्रसंगी निर्मला मठपती फाउंडेशनने 1000 पुस्तके रोटरी की पाठशाला या उपक्रमास भेट दिली म्हणून संस्थेचे अध्यक्ष उत्तरेश्वर मठपती यांचा सत्कार करण्यात आला.